हॅलो, हाय, नमस्कार. आपण येऊन पोहोचले Zee Chitra Gaurav 2025च्या पुरस्कार सोहळ्यात आणि आपल्यासोबत आहे तुमचा सगळ्यांचा लाडका अभिनेता Siddharth Jadhav. तुझं स्वागत आहे telly gappaमध्ये. कसं आहे?
मस्त.
खूप सुंदर दिसतोय, खूप छान दिसतोयस. काय नेमकं आज?
काही नाही, सायली पांगारे माझी स्टायलिश, तिने एक छान आजच्या 25व्या वर्षीच्या सोहळ्यासाठी खूप छान असं ब्लॅक गोल्ड असं एक छान कॉम्बिनेशन दिलं आणि ते घालून मी आलो आणि ते लोकांना आवडते, त्याचा आनंद आहे.
बरं, या पुरस्कार सोहळ्याचा भाग होता आलं त्याबद्दल काय सांगशील?
नाही, 25 वर्ष या सोहळ्याचा भाग होतो आणि त्याचा आनंद आहे. आणि मराठी चित्रसृष्टीतला एक खूप नामवंत सोहळा आहे आणि प्रत्येक कलाकार ह्या सोहळ्यात असतो आणि प्रत्येक कलाकार या सोहळ्याचा भाग होतो आणि मीही आहे याचा आनंद आहे.
बरं, या वर्षीचा तुझा फेवरेट सिनेमा म्हणायचा गेलं तर तो कोणता असेल एखादा, काही सांगशील का?
नाही, सगळेच आहेत असं कोण, सगळे आपले मित्रमैत्रिणींचे सिनेमे आहेत आणि प्रत्येकाला नॉमिनेशन्स आहेत.
येस.
तर काही सिनेमे आहेत ज्यांना नॉमिनेशन नाही, पण ते पण स्पेशल सिनेमे आहेत माझ्यासाठी. सो सगळे सिनेमे माझ्यासाठी स्पेशल आहेत.
बरं, पुरस्कार सोहळा म्हटलं तर एक शेवटचा प्रश्न असणार आहे की तुझा पहिला मिळालेला पुरस्कार तुझ्या लक्षात आहे का आणि त्याच्याबद्दलची आठवण काही?
पहिला म्हणजे शाळेतला?
कधीही, शाळेतला म्हण, झीचा म्हण.
नाही, रविकिरण बालनाट्य स्पर्धेत मला पहिलं पारितोषिक मिळालं होतं. झीचं मला नॉमिनेशन होतं लोचा झाल्यासाठी, ते पारितोषिक मिळालं नव्हतं, पण त्याच्यात सिनेमा आला खो खो आणि त्याचं पारितोषिक मिळालं. अविस्मरणीय क्षण म्हणजे मला झीचंच मराठी पाऊल पडते पुढे हा पुरस्कार मिळाला होता आणि तो माझ्यासाठी खूप स्पेशल पुरस्कार होता.
बरं, आताच आमचं मकरंद सरांशी बोलणं झालं, अनासपुरे सरांशी, आणि त्यांनी सांगितलं साडेमाडे 3 येतोय, सिद्धार्थने खूप मस्ती केली आणि सगळ्याच्या थोड्याफार आठवणी सांगितल्या. तर काय सांगशील, पुढच्या वर्षीची नामांकनं बरीच असणार आहेत का तुम्हाला?
नाही, मला सिनेमे येत आहेत, लोकांना आवडतात, हेच खूप महत्त्वाचं आहे आणि नामांकन मिळालं तर आनंद आहेच.
मजा असणार आहे. बरं, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. Thank you.